नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर जिकडे तिकडे गणपती आलेले आहेत आणि गौराईसुद्धा आगमन लवकरच होणार आहे. तर गौराईला ना गावामध्ये वड्याचा मटणाचा नैवेद्य दाखवतात आणि एवढ्या लांबून चाकरमानी आलेले असतात त्यांचीसुद्धा सोय केली जाते. तर त्याच्यासाठी मी आज ही तुम्हाला मटणची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्याच्यात घालण्यासाठी मी इथे हा सगळा अख्खा गरम मसाला घेतलेला आहे. स्क्रीनवरती तुम्हाला सगळे साहित्य दिसेलच किती प्रमाणात घेतलं आहे ते. तर ह्याच्यात दुसरा कोणताही मसाला घालण्याची काहीच गरज नाही आहे. तर हा सगळा गरम मसाला घेतल्यानंतर इथे एक खोबऱ्याची ओल्या खोबऱ्याची तुकडे करून घेतलेले आहेत मी एक कवडीचे, आणि दोन छोटे कांदे उभे चिरून घेतले, थोडीशी कोथिंबीरचे देठ आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इथे एक इंच आलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या तिखट. हे चांगलं आपल्याला खरपूस असं सगळं भाजून घ्यायचं आहे. तर एका कढईमध्ये मी आता तेल घातलेलं आहे, इथे दोन तीन चमचे तेल घाला घालायचं आणि आपल्याला हा सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर इथे प्रथम आपण हा हिरवा मसाला घेऊया. तर सगळं आपल्याला एकदमच घालून घ्यायचं आहे आणि चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर आता मी लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचे देठ घालून घेतलेत. ते जरासे परतवल्यावर आपल्याला लगेचच त्याच्यावरती कांदा घालून घ्यायचा आहे आणि खोबरं घालून घ्यायचं आहे. तर खोबरं आणि कांदा इथे मी दोन कांदे मध्यम आकाराचे असे छोटे उभे चिरून घेतलेत आणि एक खोबऱ्याची कवड आहे ना असे तुकडे करून घेतले, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. तर हे चांगलं आपल्याला खरपूस भाजल्यावर आपल्याला त्याच्यावर नंतर गरम मसाला घालून घ्यायचा आहे. तर आता आपण हे चांगलं खरपूस भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपलं हे कांदा खोबऱ्याचं वाटप चांगलं लाल झालेलं आहे. आता आपण हा सगळा गरम मसाला घालून चांगला खरपूस असा भाजून घेऊया. आता आपला हा सगळा मसाला बघू शकता खूप चांगल्या प्रकारे भाजलेला आहे. आता आपण थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी इकडे एका बाजूला कुकर गरम करत ठेवला आहे. कुकरमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आता, तर कुकरमध्ये आपल्याला हे मटण आहे ना ते शिटी काढून घ्यायचं आहे. तर किती शिट्या काढायच्या आहेत, तर आपण दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी तेल गरम केले, दोन तमालपत्र घातलेत आणि दोन मध्यम आकाराचे कांदे असे आडवे चिरून घातलेले आहेत. ते चांगले लालसर झाले की मग आपल्याला मटण घालून ढवळायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता आपला कांदा अगदी गुलाबीसर झालेला आहे. आता आपण मटण घालून घेऊया. मटण घालून घेऊन चांगलं ढवळून घ्यायचे. तर काही जणांना कुकरमध्ये केलेलं आवडत नाही मटण वगैरे, तर असं घाई गडबडीच्या वेळेला भरपूर पाहुणे असतील तर आधी कुकरमध्ये मटणाच्या शिट्या काढून घ्यायच्या आणि मग मटण सेपरेट असं कढईमध्ये फोडणीला घालायचं. तर आता इथे मी अगदी पाव चमचा हळद घातले, पुन्हा एकदा चांगलं ढवळून घेते. ढवळून घेतल्यावर आपल्याला असंच थोडा वेळ झाकण लावून ठेवायचं आहे. अगदी थोडी वाफ आली की मग आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यात अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. चांगलं ढवळायचं आहे आणि याच्यात अर्धा ग्लास पाणी घालून आपल्याला कुकरच्या दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण चांगलं ढवळून झाले, आपण त्याच्यात पाणी घालूया. आता कुकर बंद करून घेऊया आणि त्याच्या दोन ते तीन शिट्या काढून घेऊया. आता कुकर आपण बाजूला ठेवला आहे, थंड झाल्यावर आपल्याला उघडून बघायचं आहे. इकडे एका बाजूला आपण कढई गरम करत ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे, पाववाटी तेल घातलेलं आहे मी ते, आणि मिक्सरच्या भांड्यातलं वाटण घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यात वाटण घालून घेतलं की आपल्याला चांगलं असं तेलावर परतवून घ्यायचं आहे ते थोडा वेळ, अगदी दोन तीन मिनटं चांगलं परतवायचं आहे की मग त्याच्यात आपल्याला दोन चमचा आपला रेग्युलर घरगुती मसाला आहे मालवणी माझा, तो मी घातलेला आहे दोन चमचे, आणि अगदी अर्धा चमचा इथे हळद घातले. हे चांगलं एकजीव करून ढवळून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे चांगलं, त्याला तेल सुटेल चांगलं. अशा पद्धतीने मटण केलं ना तर खूपच सुंदर चवीला लागतं. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. आता ते चांगलं आपल्याला एकजीव करून झालेलं आहे. आता याच्यात मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, तो सुद्धा ह्या ग्रेव्हीमध्ये चांगला शिजू द्यायचा आहे आणि थोडा वेळ अशीच ग्रेव्ही ठेवून ढवळत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मसाल्याने आपल्या चांगलं तेल सोडलेलं आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला थोडं कोथिंबीर घालायची चिरलेली आणि पुन्हा चांगलं ढवळून घ्यायचं आहे. हे असंच जरा परतवत राहायचं आहे वाटण आपल्याला.
तेलावरती. आता आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातनं काढलेलं पेलाभर पाणी घातलं आहे. तुम्ही जाडपतळ तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आता थोडा वेळ झाकण ठेवलं आहे. आपण मटण बघूया गार करायला ठेवलेलं ते. तर चांगलं मटण आपलं शिजलेलं आहे आणि आपण आता ते फोडणीला घालायचं आहे. तर आता मी ढवळून घेते, अजून थोडं गरम आहे आणि ते वाफ दिसते. तर आता आपण हे फोडणीला घालूया. तर आपण पुन्हा मसाल्याकडे येऊया. मसाल्याचं आपण झाकण काढून घेतलं आहे. तर खूप छान प्रकारे आपला हा मसाल्याला तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे कुकरातलं मटण घालून चांगलं ढवळून घेऊया. आता आपण मटण घातलेलं आहे, त्याच्यात थोडंसं पाणी घालून मी पुन्हा ह्याच्यात घालते कढईमध्ये. आपल्याला जास्त पातळ हवं असल्यास करू शकता. तर मी एवढंच त्याच्यात पाणी घातलेलं आहे. आता चांगलं ढवळून घेते एकजीव करून असं, आणि चांगलं त्याला आता सात आठ मिनटं मीडियम फ्लेमवर ठेवून द्यायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालूनसुद्धा आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आपण आधी मीठ घातलं नव्हतं, तर व्यवस्थित असं मीठ घालायचं आहे आणि मीठ लागण्यासाठी त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. तसं मटण आपलं हे शिजलेलंच आहे, पण घाई गडबडीच्या वेळेला अशा पद्धतीने मटण केल्यास मटणाला चव पण छान लागते, कुठेही गोंधळ उडत नाही. तर आता मी ते पुन्हा कोथिंबीर घालते आणि मटण आपल्याला सात आठ मिनटं मीडियम फ्लेमवर चांगलं दणदणून शिजू द्यायचं आहे. तर आता आपण नंतर बघूया. तर तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे मटण आपलं शिजून तयार आहे आणि खूप छान प्रकारे त्याला तर्री आलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही मटणाची रेसिपी? तर जराशी वेगळे प्रकारे, कुठलेही जास्त मसाले न घालता, वरून घातले नाहीत पण आपण वाटणामध्ये मसाले वापरलेत. असे मसाले वापरून मटण चिकन केलं ना तर चव खूप छान लागते. तर आपलं मटण हे सर्विंग बाउलमध्ये काढलेलं आहे. भाकरीबरोबर, वड्यांबरोबर आणि नुसत्या भाताबरोबर अप्रतिम अशी चव लागते मटण मसाला. तर रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.